गणेशोत्सवानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राला नवरात्र उत्सवाचे वेध लागलेले आहेत आणि मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर नवरात्र उत्सवाला राजकीयदृष्ट्या सुद्धा महत्त्व प्राप्त झालंय. भाजपनं यंदाही मुंबईमध्ये मराठी दांडियाचं आयोजन केलेलं आहे आणि मराठी बहुल भागामध्ये मराठी दांडियाचं हे आयोजन करून भाजपनं मराठी मतदारांना चुचकारण्याचा हा प्रयत्न केलाय. विक्रोळीमध्ये कन्नमवार नगरमध्ये छत्रपती संभाजी महाराज मैदानामध्ये सलग चौथ्या वर्षी मराठी दांडिया आयोजित केलाय. सत्तावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर असे पाच दिवस दररोज संध्याकाळी सात वाजता हा दांडिया रंगणार आहे आणि सुप्रसिद्ध गायक अवधूत गुप्ते यांचे या दांडियामध्ये सादरीकरण असेल. मराठी सिनेसृष्टीतल्या आणि बॉलिवूडमधल्या कलाकारांची कार्यक्रमामध्ये दररोज उपस्थिती असेल. या दांडियामध्ये प्रवेश निशुल्क असणार आहे आणि रोज मराठमोळ्या वेशभूषेमध्ये उत्तम सादरीकरण करणाऱ्या तिघांना आयफोन दिले जातील. यंदाची दांडियाची थीम ही ऑपरेशन सिंदूर अशी आहे. दरम्यान यावरून Uddhav Thackeray यांनी भाजपवर टीका केली आहे.
तर नवरात्री येत आहेत, विक्रोळीला भाजपच्या माध्यमातून मराठी दांडिया, मी आजपर्यंत तरी गुजराती लेझिम ऐकलेलं नाही, पण मराठी दांडिया ते करणार आहेत आणि त्या मराठी दांडियाची थीम ही सिंदूर असणार आहे. एवढा निर्घृणपणा, एवढा निर्लज्जपणा, म्हणजे तिकडे माता भगिनींची, म्हणजे आपल्या भगिनीच तरुण तरुण मुलींची तिकडे सौभाग्य उजाडलं गेलं. ते दृश्य तुमच्या माध्यमातून जी काही दिसली ती अजून देखील डोळ्यासमोरून हालत नाहीये. त्यांचा आक्रोश आजही कानामध्ये आपल्या घुमतो आहे आणि हे निर्लज्ज देशभक्तींच्या नावाने देशभक्तीच्या नावाने सिंदूर वाटप काय करतायत, दांडिया काय खेळतायत. मी भाजपला सांगेन की मग उद्या निर्लज्ज तर तुम्ही आहातच, जो हिंदुस्थान पाकिस्तानचा क्रिकेट सामना चालू असेल त्यावेळेला तुम्ही तुमच्या दांडियाची जाहिरातमध्ये टाका ऑपरेशन सिंदूरची, आणि दांडिया आहे सगळ्यांनी या.
Zee चोवीस तास.